नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची शिक्षक भरती असो किंवा केंद्रप्रमुख या पदासाठी जवळपास राज्यामध्ये केंद्रप्रमुखांच्या 2500 पदाच्यासाठी काल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या अनुषंगाने शिक्षक भरती, केंद्रप्रमुख भरती आणि शिक्षक भरती याचा दोन्ही सहसंबंध कसा जुळेल, भरती प्रक्रिया या केंद्रप्रमुख भरती प्रक्रियावर अवलंबून किंवा या दोन्ही गोष्टी पॅरलल कशा एकमेकाला संगतीत आणि विसंगतीत अशा असणार आहेत किंवा भविष्यातली TIT3 भरती प्रक्रिया ही कशी असणार आहे, एक प्राथमिक अंदाज जो आहे तो या जाहिरातीच्या माध्यमातून निघतोय. आणि महाराष्ट्रातील तमाम ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या नाहीत किंवा जिल्हांतर्गत बदल्या झाल्या नाहीत अशा शिक्षकांसाठी एक केंद्रप्रमुख आणि आपल्या पदामध्ये बढोतरी मिळवण्यासाठी किंवा प्रमोशन करून घेण्यासाठी जी काही विभागीय लेवलवर ती डिपार्टमेंटल परीक्षा आहे आणि दर्जा जो काही आपला वाढवायचा आहे अशा शिक्षकांना एक नामी संधी उपलब्ध झालेली आहे. राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या दरम्यान जी काही केंद्रप्रमुखांची शिक्षक भरती ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याचे आवेदन अर्ज, त्याची जाहिराती काल उशिरापर्यंत सुरू झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे की ही जी काही परीक्षा आहे ते शिक्षकांसाठी नक्कीच दिलासादायक असली तरी याच्यामध्ये काही निकष असे टाकलेले आहेत की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुमची सेवा आहे, साधारणतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे 20, 100, 200 किंवा 150, 175 असे जागा आहेत. त्या जागा मिळून त्या जाहिरातीमध्ये एकूण राज्यामध्ये जवळपास 2500 अशी पदं जी आहेत ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत आणि त्याचे पात्रतेचे निकष करण्यात आले, त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत आणि त्याचे पात्रतेचे निकष जे आहेत ते सांगण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक बाब शिक्षक भरतीशी आणि शिक्षकांशी रिलेटेड खूप महत्त्वाची आहे. जे काही सुप्रीम कोर्टाचा रिट पिटिशन नंबर 1385/2025 हा जो पिटिशन नंबर होता, 1 सप्टेंबर या दिवशी त्याचा निकाल लागलेला. त्या निकालामध्ये स्पष्ट सांगलेलं की शिक्षकांना आता सेवानिवृत्त होण्याच्या अगोदर 4 वर्षापर्यंत त्याच्या 2 वर्ष कालावधीमध्ये त्यांना TET अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं बंधनकारक केलेलं आहे आणि त्याचाच सुतोवाच, त्याचीच अंमलबजावणी जी आहे ते केंद्रप्रमुख या पदाच्या जाहिरातीमध्ये पात्रता देत असताना मुद्दा क्रमांक 4 याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. यापूर्वी अगोदर जाहिराती प्रसिद्ध झालेली होती, पण पदाची जाहिरात झालेली नव्हती. पदं जी आहे ती कमी जास्त होणार आहे तर त्या त्या जिल्ह्यामध्ये, मात्र त्याच्यामध्ये हा निकष टाकण्यात आलेला नव्हता आणि आत्ता मात्र तो निकष टाकलेला आहे. पण त्याच्यात पास होणे होणे म्हणजे शक्यता, भूतकाळ दर्शविलेला आहे. मात्र केंद्र शासनाने त्याची तात्काळ किंवा राज्य शासनाने त्याची तात्काळ अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे, बंधनकारक करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, जे काही TETच्या संदर्भामध्ये 1385/2025 या पिटिशन नंबरची अंमलबजावणी किंवा त्या कायद्याची अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे, तात्काळ होणं अपेक्षित आहे. त्याची निकष जी आहे ती येणं अपेक्षित आहे, त्याचा GR येणं अपेक्षित आहे. तशा पद्धतीची अंमलबजावणी शासनाकडून होताना दिसून येत नाही आणि त्याच्यामध्ये एक अंमलबजावणी करत असताना भविष्यकाळ वर्तवलेला आहे. ते भविष्यकाळ वर्तवणं चुकीचं आहे, कारण त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे, कोर्ट ऑर्डर आलेली आहे, त्याची थेट अंमलबजावणी होणं बंधनकारक आहे, अपेक्षित आहे. जरी त्याच्यात रिव्ह्यू पिटिशन असली तरीही त्याची प्राथमिक अंमलबजावणी अपेक्षित आहे. मात्र दुसरीकडे दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये केंद्रप्रमुख पदासाठी पात्र होत असताना त्याची 6 वर्ष सेवा होणं अपेक्षित आहे किंवा बंधनकारक आहे. मात्र TET पात्र होणं अपेक्षित असताना, बंधनकारक असताना 2017च्या शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून TET pass असलेले शिक्षक जे लागलेले आहेत त्यांना त्याच्यातून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना त्याच्या संधी उपलब्ध होणार नाही. या संधीचा त्यांना, कारण ते TET pass आहेत, त्यांना ती संधी मिळणं अपेक्षित आहे किंवा बंधनकारक आहे. त्यांचा एक मानवी विचार केला पाहिजे आणि या संदर्भामध्ये आपण परीक्षा परिषद यांच्याकडे पाठपुरावा करणारच आहोत. तशा संदर्भाचा संध्याकाळी आपण परीक्षा परिषदेला मेल केलेला आहे. आज सविस्तर त्या संदर्भामध्ये बोलून त्या संदर्भात कशी मार्ग काढला जाईल आणि TET बंधनकारक कशी केली जाईल या केंद्रप्रमुख शिक्षकांना, या संदर्भामध्ये आपण रात्रीच तशा एक निवेदन आपण जे आहे ते मेल केलेलं आहे परीक्षा परिषदेला आणि TNT मंत्रालय उपसचिव यांनासुद्धा तसा मेल केलेला आहे. लवकरच त्यावर उचित कार्यवाही केली जाईल, योग्य तो पाठपुरावा केला जाईल. सोबतच याच्यामध्ये अजून एक जर निकष बघितला ना, तर या केंद्रप्रमुखांच्या जे काही ऑनलाईन परीक्षा आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही अर्ज करताना ज्या जिल्ह्यामध्ये तुमची 6 वर्षे सेवा कंप्लीट झालेली आहे. आता याच्यामध्ये केंद्रप्रमुखांना तो जर नपा मनपा किंवा खाजगी शाळेवर शिक्षक असेल तर त्यांना संधी दिली नाही, किंवा तो जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जरी असेल ना तर त्यांना त्याच्यामध्ये संधी नाही.
मग याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं केंद्रप्रमुखाची, ठीक आहे, केंद्रप्रमुख ही विभागीय भरती जरी असली, डिपार्टमेंटल भरती जरी असली, तर एक गोष्ट प्रखरपणे यामध्ये लक्षात येते की येणारी शिक्षक भरतीसुद्धा, पॅरलल म्हणतो मी, येणारी शिक्षक भरतीसुद्धा हा विभागनिहाय होण्याची दाट शक्यता आहे. दाट म्हणजे दाट, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज करणार आहात त्या जिल्ह्यामध्ये त्या जागा आहेत, त्या जिल्ह्यातच तुम्ही लागणार. जसं केंद्रप्रमुख आता लागतंय, ज्या जिल्ह्यामध्ये जागा आहे, ज्या जिल्ह्यात तुमची सेवा झाली, ज्या जिल्ह्यात तुम्हाला जागा आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही दुसऱ्या जिल्हा परिषदमध्ये जाऊ शकत नाही. अगदी अशा पद्धतीचं एक त्याच्यामध्ये वळ दिलं आहे. अंमलबजावणी केंद्राच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करताना अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये उल्लेख केलेला असल्याकारणाने शिक्षकसुद्धा येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीमध्ये सुद्धा विभागीय भरती होण्याची दाट संकेत आहेत. मात्र या सगळ्या गोष्टीला विद्यार्थ्यांची मार्क्स, त्याची गुणवत्ता ही डावलली जाऊ नये म्हणून आपण केंद्रीय पद्धतीनं ती भरती प्रक्रिया कशी पार पाडली जाईल या संदर्भामध्ये पूर्ण राज्यभर शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतच्या सरपंचापासून या संदर्भामध्ये आपण पाठपुरावा करत आहोत आणि राज्यातील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यासाठी स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा शिक्षण मंत्री यांच्या जवळची किंवा त्यांच्या पक्षातील जे कोणी आमदार विश्वासू असतील अशा आमदारांशी आपण चर्चा करतोय. प्रत्यक्ष शिक्षण मंत्री यांच्यासोबत 2 वेळा, राज्य शिक्षण मंत्री यांच्यासोबत 2 वेळा, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत 2 वेळा, अजितदादा पवार यांच्यासोबत 2 वेळा आणि मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत 1 वेळा, अशा पद्धतीचं आपलं शिष्टमंडळ भेटलेलं आहे, निवेदन देऊन चर्चा केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरती मोठ्या प्रमाणामध्ये आणि केंद्रीय पद्धतीनं कशी शिक्षक भरती होईल यासाठी आपण योग्य तो दिशेनं पाठपुरावा करतोय. जिल्हा परिषदच्या प्रत्येक ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये TET pass असलेला शिक्षक कसा दिला जाईल या संदर्भामध्ये आपण एक मोहीम आखलेली आहे. ती मोहिमेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. राज्यातून स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. राज्यातील जवळपास दररोज मला 4-5 तरी सरपंचांचा फोन येतो की तुम्ही राबवत असलेली ही मोहीम आमच्या ग्रामीण भागातील शैक्षणिक दर्जा सुधारवण्यासाठी अतिशय मौल्यवान असून या संदर्भातली आम्ही भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो या ठिकाणी आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे आम्ही शैक्षणिक पात्रता ग्रहण केलेला किंवा शिक्षक पात्रता परीक्षा पास असलेलाच कायम शिक्षक आम्ही आमच्या शाळेला घेऊ अशा पद्धतीचं सुतोवाच किंवा त्या सरपंचांनी मला सांगत आहेत. हिवरे बाजार या ठिकाणी सारख्या सुद्धा ग्रामपंचायतमध्ये आपण पोपटराव पवार पद्मश्री यांच्याकडे उत्कृष्ट असे सरपंच, उत्कृष्ट अशी ग्रामपंचायत यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला. त्यांनी सुद्धा सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही अशा पद्धतीची शिक्षकांची आम्ही भरती करूया आमच्या ग्रामपंचायतमध्ये आणि कंत्राट शिक्षकांना आम्ही स्थान देणार नाही. याने काय होते, जी काही दुर्लक्षित पाल्य आहेत, पालक आहेत, त्यांच्या पाल्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल आणि शैक्षणिक सुधारणा, राज्याचा शैक्षणिक दर्जा जो आहे खालावलेला आहे तो वरच्या लेवलवर येईल आणि पर्यायानं पात्र असलेले शिक्षक बेरोजगारी कमी होईल, या शिक्षकांना शिक्षक म्हणून संधी उपलब्ध होईल, अर्थात राज्याचा विकास होईल, राष्ट्राची उन्नती होईल. त्यामुळं या भरती प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त कशी भरती होईल, शिक्षकांना कशी संधी उपलब्ध होईल, पात्र शिक्षक जे आहेत TET pass यांना कशी संधी उपलब्ध होईल आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे TET pass असणं कोर्ट ऑर्डर आहे त्या संदर्भात आपण पूर्णपणे राज्यामध्ये निवेदन मोहीम आखलेली आहे. या निवेदनाचा येणाऱ्या काळामध्ये सामाजिक शास्त्र, सोशल सायन्सच्या जागा येत नाहीत म्हणतात, त्यामुळे त्या जागा येतील. सायन्स मॅथच्या जागा त्या निवेदनामुळे येतील, त्या अंमलबजावणी झाल्यामुळं, त्या कायद्याची अंमलबजावणी केल्यामुळे येतील. भाषेविषयी शिक्षकांच्या जागा त्याच्यामुळे येतील. त्यामुळे हे निवेदन जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं 14 कलमी कार्यक्रम असलेलं निवेदन, शिक्षक भरती जलद प्रक्रिया राबवावी हे निवेदन आणि ग्रामपंचायतचं निवेदन तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक देतोय, कमेंट्समध्ये टेलिग्रामची लिंक देतोय, ते जॉईन करा, तिथे तुम्हाला निवेदन मिळेल. माझा नंबर दिला आहे, त्यावर मला कॉल करा, तुम्हाला हे निवेदन दिलं जाईल आणि तुमच्या प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ते निवेदन गेली पाहिजे. तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदाराकडे, लोकसभा मतदारसंघ खासदारांकडे किंवा मंत्री महोदय यांच्याकडे निवेदनं गेली पाहिजे. याची जबाबदारी तुमची आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ही एक मला बाब किंवा ही गोष्टीचं मला आव्हान करायचं होतं. आणि जे शिक्षक पात्र आहेत केंद्रप्रमुख या पदासाठी त्यांनी तात्काळ अर्ज करावेत. ऑनलाईन परीक्षा जी काही 200 गुणाची होणार आहे त्यासाठी तुम्हाला सदिच्छा देतोय आणि त्याची जी काही S15 त्याचा जो काही सॅलरी आहे तो त्याला मिळणार आहे. त्यामुळं नक्कीच त्याचा फायदा, आपल्या गुणवत्तेचा फायदा आणि केंद्रप्रमुख उर्दू माध्यमांचे सुद्धा केंद्रप्रमुख त्याच्यामध्ये भरली जाणार आहेत आणि जो काही योग्य वेळोवेळी बदल होणार आहे तो पदामध्ये सुद्धा बदल होणार आहे कमी जास्त. त्यामुळं ही जी काही 2500 पदं आहेत ते नक्कीच तुम्हाला संधी उपलब्ध करून देणारे आहेत. राज्याचा शैक्षणिक दर्जा सुधारवण्यासाठी नक्कीच तुमच्याकडे जी काही गुणवत्ता आहे, कौशल्य जी काही तुमच्यामध्ये तुमचा अनुभव आहे तो नक्कीच या केंद्रप्रमुख म्हणून या शाळा सुधारणा मोहिमेमध्ये किंवा शाळा चालवण्यामध्ये या संदर्भामध्ये तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या परीक्षेचा अर्ज भरून लवकरात लवकर तुम्ही केंद्रप्रमुख म्हणून त्या ठिकाणी रुजू व्हावे. तत्पूर्वी जी तुमची पात्रता आहे ते पूर्ण निकष, ती पात्रता कंप्लीट करणं गरजेचं आहे. तुम्हाला धन्यवाद, तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून काही तुमचे जरी प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स करा. थांबतो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.